मंडळी, mahesh mote हे नाव तुमच्या समोर आलं की तुम्हाला त्याचे रील आठवत असतील ना. अहो हा पट्ट्या कुठं बी जाऊ द्या, याचं आपलं एक वेगळंच चालू असतंय. हा कधी कुणाशी सहज गप्पा मारतो तर कधी श्रावणात मासं बी खा म्हणतो, तर कधी कुणाला बी फोन लावून त्याची खेचत राहतो. अहो कधी एका मुलीसोबत तिची ओळख लपवत फिरतो तर कधी विमानातनं फिरताना परत टू व्हीलरवर परत येऊन त्याच्यावर परत राऊंड मारत बसतो. आणि या सततच्या हटके आणि एकूण अतरंगी त्याच्या व्हिडिओजमुळे तो तर खूप ट्रोलसुद्धा होतो. हा कधी बोलताना दमतच नाही हो, याला प्रत्येक गोष्टी बोलायचंय. मात्र हे जरी एका बाजूला असलं तरी या पट्ट्याची एक सक्सेस स्टोरी, ते रील स्टार स्टोरी, ते अगदी करोडपतीपासून एक रुपया नसल्यापर्यंतची सगळी ही स्टोरी आणि पुन्हा त्यातनं एक वर येत सर्व महाराष्ट्रभर प्रसिद्ध होत आपली एक वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या या महेश मोटेबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत मंडळी. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, mahesh mote हे नाव आपल्या सबंध महाराष्ट्राला माहीत आहे, कारण याचे व्हिडिओज अहो हा पट्ट्याना काय करल कुठं सांगू शकत नाही. कधी फ्री जाहिरात करल, कधी पैसे घेऊन करल, नाही तर कशानं बी भलं मोठं गप्पा मारल. मग कमेंट बॉक्समध्ये ना हायच ह्याच्या बागा दांगा. अहो तिकडे पब्लिकला काय कमेंट करायची म्हटली कशी बी करतं, मात्र कमेंटचा नुसता दंगा जरी असला ना तरी याची लाईफची स्टोरी पण खतरनाक आहे बरं का. आणि आज आहे ना तीच आपण पाहणार आहोत. तर मंडळी, हा जो mahesh mote असं सांगतो की तो कॉलेजमध्ये असताना ना एकदा फार आक्रमक होता. आरेला कार्य करणं, रुबाब करणं, नाही तर सगळंच काम अगदी रांगडं, आणि त्यामुळं याला भर परीक्षेत बाहेर पण काढला हो असं सांगतोय. यानंतर कॉलेज संपलं, पण यानं ना नंतर जिममध्ये व्यायाम चालू करताना याची बॉडी खतरनाक होती असं बी सांगतोय ह्यो. आणि एक दिवस काय झालं, ह्याला ना तिथंच कुणीतरी बॉडी बघून म्हटलं एक जॉब आहे पण परदेशात जाशील का? हा म्हटलं ठीक आहे की, पासपोर्ट आहे का? म्हटलं आहे की. मग काय, अहो मंडळी 3 दिवसात मग याला डायरेक्ट परदेशात, ते बी फिलिपिन्स आणि थायलंडमध्येच. आता हे त्याचे शब्द बरं का. महेश थेट पोचला मग परदेशात, ते पण तिथं जॉब होता बाउन्सरचा. अहो नुसतं म्हटला उभा राहायचं, हालायचं बी नाही, पण हा पट्ट्याना तिथं बी वैतागला. अहो नंतर तर याने तिथं चोरी पण केली, मात्र ती केलेली चोरी याला नंतर पश्चातापसुद्धा देऊन गेली. परदेशात असताना याने तिथल्या एका इजिप्तच्या माणसाची चोरी केली होती आणि ते समजताच पोलीस याला पकडायला आलं. पण याने थेट काय केलं, बॉक्सिंग येत असलेल्या पोलिसांवरच हात टाकला आणि ते त्याला एवढं महागात पडलं की महेश थेट पोहोचला जेलमध्ये, म्हणजे सलग 3 वर्षासाठी. अहो यातनं ना त्यानं मंडळी चोरी करताना धावपळी त्याचा मोबाईल जो होता ना तो पाण्यात पण टाकला आणि त्यामुळे पोलिसांना तो सापडलाच नाही आणि त्याच्यामुळे पोलिसांना ह्याचा माग लागना. त्यामुळे जेव्हा तो सापडला त्यानंतर तो थायलंडला थेट अडकला 3 वर्ष. अहो कॅश घेऊन भारतात येऊ असं त्याला वाटलं, पण त्याला तिकडं पकडलं होतं. अहो तो सांगतो की या जेलमध्ये ना त्याला अनेक लोक भेटले. तिथे गेल्यावर तो सांगतो की त्याला आधी त्रास झाला, आधीच त्याची ना मंडळी बॉडी खतरनाक असल्यानं महेशने तिथं किक बॉक्सिंगसुद्धा परत चालू केलं नव्यानं आणि जेलमध्येच याने सर्टिफिकेटसुद्धा मिळवलं. तिथे त्याचे काहीतरी इराकचे दोष झाले आणि त्यातनं त्याची काही वर्ष त्यांनी तिथं तुरुंगात घालवली. महेश नंतर भारतात आला.
आणि हेच सांगताना तो मला सर्च करा, बघा कोणी कोणी माझ्या बातम्या केल्यात, पार तिकडं परदेशातल्या पेपरात पण बातम्या आल्याचं असं आवर्जून ते प्रत्येक ठिकाणी सांगत बसतो. आणि नंतर हा भारतात आला. भारतात आल्यावर याला जॉबची गरज होती. आता ह्यो भारतात आला तरी महेशला पैशाची अडचण तशी भरपूर भासू लागली होती. तो सांगतो की काही करून पैसे हे कमवायचेच होते. यातच त्याला केरळला मंडळी फार जावं लागलं. हे सांगताना तो म्हणतो की केरळमध्ये मी महाराष्ट्र एवढीच प्रॉपर्टी कमवली, केरळात तो करोडपती झाल्याचं सांगतो. मात्र मंडळी हे सगळं झालं महेशनं त्यानंच सांगितलेल्या प्रवासाबद्दल. पण यानं सोशल मीडिया कधीपासनं हा वापरायला सुरुवात केली हे पण जरा बघू की काय आहे की हा परदेशात असल्यापासनं ना काय ना काय सोशल मीडियात टाकायचा. मग काय झालं, त्याचा भारतात आल्यावर जरा वापर वाढला. अगदी तिकडे इंस्टाग्रामला वाटेल ते तो बोलायचा, कुणाची जाहिरात करायचा, कुणाशी गप्पा मारायचा, त्याच्यामुळे तो व्हायरल बी झाला आणि ट्रोल सुद्धा झाला हो. आता ट्रोल का झाला ते तुम्हाला बी माहितीच आहे की हो. अहो कशावर बी काय बी बोलायचं, मग पब्लिक कमेंटमध्ये तयारच असतो. अहो एकेकाळी यानं पब्लिकला काय पण ती बोलते म्हणून त्यानं थेट कमेंटच बंद केल्या त्या. पण नंतर त्याला सगळ्या गोष्टी कळल्या आणि तीच त्याची खरी ताकद आहे. एका मुलीसोबत पण तो आता राहतोय तिची ओळख लपवून, आणि त्यावरूनही तो आता ट्रोल झाला. मात्र तो आजही तसाच आहे. मंडळी Mahesh Mote हा इंस्टाग्रामवर अनेकदा काहीही कसलेही व्हिडिओ बनवतो. कधी तो कमी कपड्यात बसून काहीतरी सांगतो तर कधी स्वतःची स्टोरी सांगत राहतो. कुठं कुणाची जाहिरातच कर, कुठं कुणाचं सामाजिक कार्यकर्त्याला कॉल करून त्यालाच ज्ञान शिकव. बरं याचं फॅन सगळीकडं हो. विमानात गेला की तिथं बी फॅन, आणि कुठं बी गेला तरी असतोच ना ह्याचा एखादा बी फॅन. अहो लोकांना हे वाटतं असा येडा हा Mahesh Mote, पण पक्का हे Mahesh Mote तयार आहे. त्याला कळलंय काय बी बोलून सुद्धा काम चालू शकतं हे त्यालाच फक्त कळलंय. आणि लोकांसमोर येडा बनून मेवा खाता येतो हे बी त्याला समजलेलं आहे. त्यामुळं कमेंट कशा बी आल्या तरी महेशला ते कळलेलं आहे की जरा येड्यागत काय केलं ना तरच चर्चा होईल आणि कमेंट बी वाढतील. एकीकडे लोक सोशल मीडियात व्हायरल व्हायला काय काय करतात, पण हा महेश वाटेल तसे व्हिडिओ टाकतो, स्वतःच्या स्टोऱ्या सांगतो, लोक कमेंट करताल का असंच बोलतो आणि वरून मजा पण घेतो. त्यामुळे एकेकाळी येडाघाबाळा वाटणारा हा Mahesh Mote आता चांगलाच रील स्टार झालाय. ते याच सगळ्या कंटेंटवर. अहो इंग्लिश बोलणं असेल नाहीतरी ग्रामीण बाजारातला संवाद, यामुळे महेशची ही कायम चर्चा होतच असते. त्याची बँकॉक थायलंडची स्टोरी कसली तरी असेल, नाहीतर केरळला जाऊन करोडपती बनण्याची त्यानं सांगितलेली स्टोरी असेल. त्यानंतर त्याने व्हिडिओ बनवायला जी सुरुवात केली आणि आज तो चांगलाच प्रसिद्ध झाला आहे. सोशल मीडियात क्रिंज कंटेंट हा चालतो आणि तो करणारे अनेक जण असले तरी Mahesh Mote हा त्यातलाच एक. यामुळे कधी तो झेंडावंदनला पाहुणा म्हणून सुद्धा जातो, टीका सुद्धा करतो, ट्रोल सुद्धा होतो, म्हणून माफी मागायला स्वामींना भेटायला जातो, तिथून पुन्हा येत माफी मागतो, मात्र त्याची बडबड तो चालूच ठेवतो. आणि या सगळ्यात Mahesh Mote हा कितीही ट्रोल झाला तरी ट्रोलिंगला त्याने खेळीमेळीत घेत त्याचा व्यवस्थित फायदा करून घेत काम साधलेलं आहे. त्यामुळे तुम्ही त्याला कसं बी बोलला, काय पण बोला, त्याला बी तेच पाहिजे. बाकी त्याच्या स्टोऱ्या लय असतील, तो कसा बी व्हिडिओ करत असेल हो, पण सोशल मीडियात आहे ना ट्रोल होत प्रसिद्ध होणं आणि याच ट्रोलिंगला त्यानंच खतपाणी घालत मोठं करणं आणि चर्चेत राहणं हे अनेकांना कळलंच नाहीये. त्यामुळे Mahesh Mote असाच आहे चर्चेत राहणारा आणि तसा बी चर्चेत राहतो. बाकी मंडळी महेश मोटेबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून आम्हाला जरूर सांगा. तसेच Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.